हार्ड विषय नाही का? तर नमस्कार मित्रांनो, आपण जे ना आता बँगलोर चाललोय. बाकी आपल्यासोबत गाडी आहे, म्हणजे एक महिना झालाय फक्त गाडी बनवून. आणि गाडीची जी आहे ना पहिलीच ट्रिप आहे, राजस्थानवरून आहे ना मार्बल भरून आले बँगलोरसाठी. 16 टायर, तुम्ही गाडी बघू शकता. तुम्ही मधून जर गाडी पाहिली ना तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे हँग होऊन जाशाल. तुम्हाला मी मधून गाडी दाखवतो.
अरे का?
झाली पासून ही खोला तर.
जाऊ दे.
कसं आहे, विषय हार्ड आहे.
तरी अजून टीव्ही तर चालू नाही करेल.
काय कुठे टीव्ही?
इथं कॅमेरा बसेल आहे ना समोर.
टीव्ही आहे ना.
स्क्रीन आहे आणि इकडं कॅमेराच बटन आहे.
हो.
करा बरं चालू.
पेपर जा ना सोयरे.
पेपर झाला होता ना तुमची काच?
अहो, नाही ना, बाहेरून बाकी नाही.
नाद करती का?
यावाच लागत. 47 36 मध्ये यावाच लागत.
कसं आहे विषय हार्ड विषय.
पाहू ना.
काय?
अहो, एक पेपरचा तुकडा द्या ना मन.
काय?
काय अवघड गम.
तुम्हाला सांगतो मित्रांनो, मध्ये उपर आणि स्पीकर इतके जबरदस्त बसवले ना, तर म्हणजे एकदम नादखुळा कार्यक्रम आहे. तर जस्ट मिनिट, मी ना लगेच जे ना ब्लूटूथ कनेक्ट करतो, तुम्हाला एक साऊंड आहे ना एक झलक ऐकवतो. बाकी जास्त काय मी तुम्हाला गाणे ऐकवणार नाही, कारण की कसं आहे, आपल्या चॅनलवरती जे ना कॉपीराईट येऊ शकतं. बाकी लखन, त्यांच्याकडून फोन घ्या आपला, हे चालू कर स्पीकर, गाणे लाव गाणे.
2 मिनिटं थांबा. 47 47 मध्ये यावंच लागतं तुम्हाला.
देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
मढीचा, मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा, मढीचा कानिफनाथ.
हे दाखवा, हे बघ. हो, हे दाखवा.
तिकडं खाली आहे ना मित्रांनो, समोर जे आहे ना ते ऊपर लावलेलं आहे. जबरदस्त म्हणजे जे आहे ना साऊंड सिस्टम आहे एकदम खतरनाक आहे. बाकी डेकोरेशन म्हणजे एक नंबर केलं आहे गाडीचं. कसं वाटतं चालवायला गाडी? हार्ड विषय नाही का?